बालमित्रांनो, आजच्या भागात आपण अशा काही महिलांची माहिती जाणून घेणार आहोत की ज्यांनी आपलं आयुष्य हे समाजसेवेसाठी म्हणजे रुग्णसेवेसाठी व्यतीत केलेलं आहे. तर पाहूया बरं का आता आपण माहिती. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा असं ब्रीद आपल्या संस्कृतीत सांगितलेलं आहे, असं वचन आपल्या संस्कृतीत सांगितलेलं आहे, बरोबर? आपण जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातो, आपण जेव्हा दवाखान्यात जातो, कधी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये काही कारणानिमित्त जावं लागतं, तेव्हा तुम्ही काय बघता? तिथे काही नर्सेस असतात, त्याला आपण मराठीत म्हणतो परिचारिका, पण तुम्हाला समजावं म्हणून आपण नर्स असा शब्द वापरूया. आपण अनेक नर्स बघतो, त्या नर्स सगळ्या घाईघाईने इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत असतात, रुग्णांची सेवा करत असतात. तर नर्स ही संकल्पना ही भारतामध्ये रुजवली गेली आणि भारतातील पहिली महिला नर्स कोण माहिती आहे तुम्हाला? ऐका हा, मी सांगतो ना. भारतातील पहिली महिला नर्स म्हणजे परिचारिका ह्या बाई काशीबाई गणपत, त्यांचं नाव काशीबाई होतं. काशीबाई गणपत या भारतातील पहिल्या औपचारिक प्रशिक्षित परिचारिका होत्या. म्हणजे त्यांनी ट्रेनिंग घेतलं होतं प्रॉपर ट्रेनिंग स्कूलमध्ये जाऊन, ज्यांनी अठराशे एक्क्याण्णवमध्ये मुंबईतील जे जे हॉस्पिटलमध्ये नर्सिंग प्रोग्रॅममध्ये प्रवेश घेतला. अठराशे एक्क्याण्णव सांगतोय बरं का मी, म्हणजे कितीतरी बघा स्वातंत्र्याच्या आधी पन्नास वर्षाची गोष्ट आहे साधारण. भारतीय महिलांसाठी नर्स नर्सिंग क्षेत्रात संधी उघडण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली होती. तर अशा या काशीबाई गणपत यांचं नाव आपल्याला माहीतसुद्धा नाही, आपण कधी ऐकलंही नसेल. तर त्यांनी जो काही नर्सिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केला, त्यानंतर त्यांनी अनेक रुग्णांची सेवा केली आणि त्यांच्या स्मरणार्थ काशीबाई गणपत नर्सिंग कॉलेज हे रांची झारखंड येथे स्थापन करण्यात आले आहे. किती दुर्मिळ माहिती आहे की नाही? एवढ्या मोठ्या भारतातील पहिल्या परिचारिका, पहिल्या नर्स की ज्यांनी रुग्णांची सेवा केली, त्या बाई काशीबाई गणपत. त्यानंतर अजून एक नाव आपल्याला प्रामुख्यानं घ्यावं लागेल, ते म्हणजे सिस्टर राधाबाई सुब्बरायण. ह्यासुद्धा भारतातील पहिल्या प्रशिक्षित परिचारिकांपैकी एक होत्या, म्हणजे ट्रेन्ड नर्सेस. त्यांनीसुद्धा भारतात न नर्सिंगच्या व्यावसायिक स्वरूपाला आकार देण्याचं मोठं योगदान दिलेलं आहे. आणि आधुनिक नर्सिंगच्या संस्थापिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ब्रिटिश समाजसुधारक फ्लोरेन्स नाईटिंगेल यांनी भारतात नर्सिंगच्या प्रशिक्षणाला आणि व्यवसायाला सुरुवात करण्यास प्रेरणा दिली. लेडी विथ the lamp असं म्हणतात त्यांना. कोणाला? Florence Nightingale. तुम्ही गुगलवर ही अशी माहिती सर्च करा मुलांना, तुमच्या ज्ञानात भर पडेल. आता ह्या फ्लॉरेन्स नाईटिंगेलची माहिती सर्च करायची आणि मला माझ्या व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तर माझ्या पर्सनल व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ती माहिती तुमच्या आवाजात रेकॉर्ड करून पाठवा. तुम्हाला काय समजलं हे पाठवा. हा तुमचा आज गृहपाठ आहे बरं का, होमवर्क.
तर ह्या ज्या सिस्टर राधाबाई सुब्बारायण होता त्यासुद्धा ट्रेन्ड नर्स म्हणून होत्या. त्याचप्रमाणे अजून एका व्यक्तीचं आपल्याला इथे नर्सिंग क्षेत्रात नाव घ्यावं लागेल. काही वर्षापूर्वी उंच माझा झोका ही मालिका टी व्हीवर प्रसारित झाली होती. आपल्याला माहिती असेल कदाचित, तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या आईबाबांना तर नक्की माहिती असेल. खूप गाजली होती ती सिरियल, टी व्ही सिरियल. त्यात न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि त्यांच्या पत्नी रमाबाई रानडे ह्यांचं जीवनचरित्र दाखवण्यात आलं होतं. रमाबाई स्त्री शिक्षण, न्याय हक्क, समान अधिकार आणि समाज सुधारणेसाठी अविरत झटल्या. त्या काळी स्त्रियांना प्रशिक्षित रुग्णसेवा ही केवळ एक सेवा नव्हे तर उपजीविकेचं साधन म्हणून स्वीकारण्यास सांगितलं त्यांनी. म्हणजे तुम्ही सेवा केली तर तुम्हाला पैसे मिळतील अशा पद्धतीने. त्या काळी रुग्णसेवा ही व्यावसायिकदृष्ट्या समाजात रूढ नव्हती, म्हणजे त्याचा एवढा कोणी बिझनेस करत नसत. बिझनेसचा अर्थ असा आहे मुलांनो इथे की आता बघा, आपल्या घरी जर कोणी आजारी असेल तर आपण ब्युरोला कॉन्टॅक्ट करतो. तुम्हाला माहिती असेल, तसेच तुमचे आईवडील तुम्हाला सांगतील ब्युरो म्हणजे काय. त्या ब्युरोमध्ये अशी काही माणसं, स्त्रिया पुरुष नेमणूक केलेली असते की त्यांना आपण पैसे द्यायचे आणि ते आजारी माणसाची किंवा वृद्ध माणसाची सेवा करण्यासाठी आपल्या घरी येतात. ही ब्युरोची संकल्पना जी आत्ता आपण पाहतो ती इतक्या प्राचीन काळी रमाबाई रानडे यांनी सुरू केलेली होती. स्त्रियांसाठी ही समाजव्यवस्थेची दारं नेहमी बंद होती, तर महिला जात नसत नर्सिंगच्या कोर्सला. त्यावेळी रमाबाई रानडे त्यांना विचारत, तुम्ही आजारी वडील किंवा भाऊ यांची सेवा करता ना? तुमचे वडील आजारी पडले, तुमचा भाऊ आजारी पडला तर तुमची सेवा करता की नाही? सगळे पुरुष रोगी आहेत, जे पुरुष रोगी आहेत ते सर्व आपल्या भावासमान आहेत, आपल्या पित्यासमान आहेत, त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांचे विचार ऐकून अधिकाधिक महिला पुढे आल्या. रुग्णसेवेच्या क्षेत्रातील रमाबाईंची कामगिरी ही अतुलनीय आहे. त्यांनी सेवा सदन नावाची संस्था पुण्यामध्ये स्थापन केली आणि त्या सेवा सदन संस्थेतून भारतीय नर्स समाजात वावरू लागली. म्हणजे आता आपण ब्युरोमधल्या त्या टीचर सिस्टर्सना किंवा ब्रदर्सना बोलवतो ना, त्या काळी ती पद्धत रमाबाई रानडेंनी सुरू केली होती. समाजाच्या रूढींना झुगारून स्त्री स्वावलंबनासाठी रुग्णसेवेची दारं उघडून अनेक गरजू महिलांना त्यांनी नवा मार्ग दाखवला. तरुण मु मुली आणि विधवा परित्यक्ता स्त्रियांसाठी सेवा सदन हा एक खूप मोठा आधार होता. तर मुलांनो, आजच्या भागामध्ये आपण रुग्णसेवा करणाऱ्या महिलांची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यामध्ये सुद्धा देवीचं रूप आहेच. जी देवी आपल्या भक्तांचं निवारण करते, जी देवी आपल्या भक्तांना जर काही आजार झाले असतील तर त्यांचं निवारण करते, अशी ही देवी. तर अशा ह्या देवी मनुष्यरूपातील ह्या सगळ्या दुर्गांच्या चरणी आज आपण इथे नतमस्तक होऊया. आजच्या भागात मी आज इथेच थांबतो.